स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन भागामध्ये. Position डाव्या कुशीवर झोपण्याचे फायदे. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आपल्या हृदयावर दबाव जाणवत नसल्याने हृदय योग्य पद्धतीने काम करतं. यामुळे हृदयाची आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे शरीरातील विभिन्न अंग आणि मेंदूपर्यंत रक्तात ऑक्सिजनचा प्रवाह सुरळीत होतो. याने शरीराचे सर्व अंग निरोगी राहतात आणि चांगल्या प्रकारे कार्य करतात. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे गर्भवती स्त्रियांसाठी डाव्या कुशीवर झोपणे योग्य आहे, कारण याने गर्भात वाढत असलेल्या बाळाच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत नाही. या व्यतिरिक्त टाचा, हात आणि पायामध्ये सूज येण्याची समस्या दूर होते. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होत असल्याने झोप पूर्ण होते. या स्थितीत झोपून उठल्यावर थकवा जाणवत नाही आणि पोटासंबंधी समस्याही दूर होतात. पचनक्रिया सुरळीत होते. आणि पाचक प्रणालीवर अतिरिक्त दबाव येत नाही. डाव्या बाजूकडे झोपल्याने शरीरात जमा होत असलेले टॉक्सिन लसिकावाहिनी तंत्राद्वारे बाहेर पडतात. बद्धकोष्ठतेच्या तक्रारी असलेल्यांना डाव्या कुशीवर झोपायला हवे, आराम मिळेल. गुरुत्वाकर्षणामुळे अन्न लहान आतड्यातून मोठ्या आतड्यात पद्धतशीर ढकलले जाते आणि सकाळी सहजपणे पोट स्वच्छ होतं. पोटातील ॲसिड वर न जाता खाली येतं, ज्याने ॲसिडिटी आणि छातीत जळजळणे अशा समस्या दूर होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.